नमस्कार, LOKSANDESH NEWS चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. पाहुयात आजची विशेष बातमी.
सांगली जिल्हा वार्षिक योजना सर्वसाधारण आणि जिल्हा वार्षिक योजना अनुसूचित जाती उपाययोजना अंतर्गत कार्यान्वयीन क यंत्रणांच्या कामकाजाचा आढावा राज्याचे उच्च आणि तंत्रशिक्षण संसदीय कार्यमंत्री तथा सांगली जिल्ह्याचे पालकमंत्री चंद्रकांत पाटील यांनी आज घेतला. सन दोन हजार चौ पंचवीस सव्वीसच्या प्रशासकीय मान्यताप्राप्त कामे सुरू करण्याचे आदेश देऊन यावेळी पालकमंत्री चंद्रकांत पाटील यांनी म्हटलं आहे की जिल्हा वार्षिक योजनेअंतर्गत कामांना योजनांना प्रशासकीय मान्यता देण्यासाठी सप्टेंबरपर्यंत मुदत होती, त्याला एक महिना मुदतवाढ मिळून जिल्हा वार्षिक योजनेअंतर्गत सर्वसाधारण अनुसूचित जाती उपाययोजना आणि आदिवासी उपाययोजना बाह्य क्षेत्रातील योजनेअंतर्गत जिल्हास्तरीय कामांकरिता तांत्रिक आणि प्रशासकीय मान्यतेसाठी एकतीस ऑक्टोबरपर्यंत मुदत वाढवण्यात आलेली आहे. त्यामुळे उर्वरित अवधी पाहता तसेच सुटीचा कालावधी लक्षात घेता सर्व कार्यान्वयीन यंत्रणांनी तांत्रिक आणि प्रशासकीय मान्यतेची कार्यवाही गतीने करावी यासाठी पाठपुरावा करावा असे त्यांनी यावेळी सूचित केले. यावेळी पालकमंत्री चंद्रकांत पाटील यांनी जिल्हा वार्षिक योजनेअंतर्गत जिल्ह्यातील विविध राज्यस्तरीय कार्यान्वयीन यंत्रणा, जिल्हा परिषद, पोलीस दल, महानगरपालिका आणि नगरपालिका यांच्या कामांची तांत्रिक आणि प्रशासकीय मान्यतेची सद्यस्थिती, अर्थसंकल्पीय तरतूद आदींचा आढावा घेतला. जिल्हा नियोजन अधिकारी अशोक पाटील यांनी सादरीकरण केले. जिल्हाधिकारी कार्यालयातील बैठक कक्षात आयोजित या बैठकीत जिल्हाधिकारी अशोक काकडे, पोलीस अधीक्षक संदीप घुगे, महानगरपालिका आयुक्त सत्यम गांधी, निवासी उपजिल्हाधिकारी डॉक्टर स्नेहल कणिचे, जिल्हा नियोजन अधिकारी अशोक पाटील, पालकमंत्री महोदय यांचे विशेष कार्य अधिकारी बाळासाहेब यादव यांच्यासह विविध राज्यस्तरीय यंत्रणांचे प्रमुख उपस्थित होते.